हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज आरोग्यदायी कारले बनवणार आहे. हे बघा, कारले छान असे चिरून घेतलेले आहे आणि याला मी वाफ देणार आहे, म्हणजे उकडणार आहे आणि नंतर याची भाजी बनवणार आहे. आता मी याला स्वच्छ धुवून घेते. आधी मी कारले स्वच्छ धुवून घेतले आहे आणि गॅसवर ठेवलेले आहे. आता यामध्ये थोडी आपण हळद टाकू आणि थोडं मीठ आणि थोडं लिंबू रस ॲड करायचा यामध्ये, म्हणजे कडू होणार नाही, खूप जास्त नाही, थोडं. आणि याला छान वाफ काढून घ्यायचं आहे. आता तुम्ही कसे पण चिरून घेऊ शकता, मी असे छान थोडे डिझाईनचे आणि न खाणारे पण असे कारले मागून मागून खाणार असे बनवायचे, काही छोट्या मोठ्या टिप्ससहित. आता याला छान वाफ काढून घ्यायचं. हे बघा, 2 ते 3 मिनिटांमध्ये आपले कारले छान शिजून गेले आहे. आता यामधलं पाणी आपण काढून घेऊ. गॅस बंद केला. हे बघा, मला लोखंडी तव्यावर बनवायचे होते कारले, तर आपण तवा ठेवला आहे, ते तेल पण टाकलं आणि आता त्यामध्ये असा बारीक कट केलेला लसूण ॲड करू. 3 ते 4 पाकळ्या लसणाच्या आहे आणि थोडा त्याला कलर येऊ द्यायचा आहे, गोल्डन कलर, म्हणजे karle chi bhaji खाताना छान दातामध्ये येते ना लसूण, छान वाटते. आता बारीक कट केलेले 2 कांदे आहे आणि कांदे पण छान थोडं परतून घ्यायचे आहे. आणि छोटीशी टिप्स म्हणजे जेवढे आपले कारले राहिले त्याच प्रमाणात कांदे पण घ्यायचे आहे. कांद्याने जास्त कारले कडू होणार नाही आणि मी अशी भाजी बनवते नेहमी, कडू होत नाही. आणि कांद्याला पण छान असं परतून घ्यायचं आहे गोल्डन कलर येईपर्यंत. हे बघा, यामध्ये आपण थोडं जिरं ॲड करायचं आहे आणि याला छान परतून घ्यायचं. कांद्याचा कलर हलकासा चेंज झाला आहे. आता यामध्ये आपण कारले ॲड करू आणि छान याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आणि कारले आपण वाफेमध्ये काढलेले आहे, कारले जास्त शिजायला वेळ लागत नाही. आणि आणखी एक छोटीशी टिप्स, कारले कधी पण बनवायचं राहिलं तर लोखंडी तव्यावर बनवायचे आहे, कारण त्याच्याने खूप सुंदर आपल्याला कारल्याला टेस्टी येते, चव येते. आणि भाजी झाल्यानंतर लगेच तव्यामधून काढून घ्यायचं आहे, कारण तर तव्यामध्ये खूप जास्त वेळ ठेवल्यास कलर काळा येतो आपल्या भाजीचा. पण भाज्या तव्यामध्येच बनवायच्या, कारले, भेंडी आणि छोट्या छोट्या गोष्टी आहे ना, तव्यावरच छान टेस्टी वाटते. आता यामध्ये आपण लाल तिखट ॲड करू आवडीनुसार तिखट घेऊ शकता आणि चवीनुसार मीठ आणि थोडा किंचित गूळ घ्यायचा आहे, गूळ घ्यायच लागते थोडा तरी. आणि याला मी चाकूने छान असं किसून घेतलं आहे. आता याला छान असं परतून घ्यायचं. ज्वारीच्या भाकरीसोबत तोंडी लावायला कारले खूप छान वाटते आणि आरोग्यासाठी पण कारले खाणं छानच आहे. ट्राय नक्की करा अशी karle chi bhaji. आता याला आणि गॅस आता फास्ट नाही करायचा आहे, थोडा स्लो करायचा आहे. हे बघा 2 ते 3 मिनिट झाले, मी असे छान परतून घेत आहे आणि झाली पण आपली कारली भाजी. हे बघा आधी उकळून होते, आता आपण बघू. कॅमेरा हलला पण. <laughs> हे बघा झाले, छान आहे, शिजले आपले कारले आणि छान टेस्टी होते. आता मी गॅस बंद करते. कशी वाटली karle chi bhaji कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंट करत जा, थोडं बरं वाटते, प्रोत्साहन मिळते मला. तुम्ही कमेंट वगैरे केले आणि लाईक वगैरे दिले, छान वाटते. मी मेहनत बऱ्यापैकी घेते आणि समोर घेते राहील, फक्त तुमचा मला सपोर्ट हवा आहे. झाले, मी गॅस बंद केले आहे. karle chi bhaji आपली तयार. आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि ट्राय नक्की करा आपण अशी भाजी कारल्याची आणि ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता तुम्ही, पोळीसोबत तोंडी लावायला छान वाटते. झालं आता.